ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. एखाद्या घरात एकत्र कुटुंब राहत असतं. काही कारणानं भांडण सुरू होतं आणि मग मालमत्तांच्या वाटणीपर्यंत विषय येऊन पोहोचतो. त्यात वडिलांची कसरत होते, कोणाला काय द्यावं, किती द्यावं, लाडका कोण आणि दोडका कोण, यातून सारच साऱ्यांच्या मनासारखं होईल याची खात्री नसते. हे आज मुद्दाम इथं सांगायचंय, कारण पण तसंच आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीत ओढून ताणून एका घरात राहायला आलेल्या भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटात आता जागा वाटणीच्या वाटाघाटी सुरू झाल्यात. अर्थातच वडीलकीच्या भूमिकेत भाजप पक्ष आणि त्यांचे प्रमुख म्हणून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत. त्यांच्यासमोर प्रश्न मोठा गंभीर आहे, कारण भाजपमध्ये काँग्रेसमधून आलेले दोन मोठे नेते आणि त्यानंतर दोन नेत्यांना वगळून आलेले काही स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवणारे शिलेदार. आता श्रीमती जयश्रीताई पाटील म्हणतात, गेल्या महापालिका निवडणुकीत आम्ही बावीस जागा जिंकल्या होत्या, तेवढ्या जागा मला हव्यात. पृथ्वीराज बाबा पाटील यांचं नेतृत्व मांडणारी जी मंडळी आहेत त्यांना किमान दहा जागांची अपेक्षा आहे. सूत्रांवर विश्वास ठेवला तर जयश्रीताईंच्या बरोबरीने सन्मान हवा असा बाबांच्या गटाचा आग्रह दिसतोय. या घडामोडीमुळे भाजपमधील लाडका मुलगा म्हणजे आमदार सुधीर दादा मात्र रुसून बसल्याची चर्चा असतानाच त्यांच्यावर हा अन्याय होतोय हे मात्र खरं. त्यांनी मध्यंतरी पत्रही लिहिलं आणि नाराजी व्यक्त केली. ते एका अर्थानं बंड होतं. पक्षाच्या विरोधात नसलं तर पक्षाच्या धोरणाच्या विरोधातील बंड. या बंडामागे अर्थातच भाजपमधील खोडकर मुलगा म्हणून छाप उमटलेले शेखर इनामदार कारण ठरले. शेखर भाऊंना महापालिकाच्या या निवडणुकीची सूत्रे ताब्यात हवी आहेत. त्यांना निवडणूक प्रमुख म्हणून चंद्रकांत दादांनी जरा ला, लाड पुरवले आहेत म्हणे, परंतु आमदार सुधीर दादांना ते काही रुसलेलं दिसत नाही. आधीच या लाडक्या पोरांमध्ये भांडणं लागलेली असताना आता त्यांच्या चुलत भावंडांनाही मालमत्तांवर हक्क सांगायला सुरुवात केली आहे. मग म्हणजे कोण, तर अजितदादा पवार त्यांच्या राष्ट्रवादीला तब्बल पंधरा जागा हव्या आहेत. गेल्या वेळी घड्याळ चिन्हावर त्या जिंकल्या होता आणि यावेळी घड्याळ आमचंच आहे असा त्यांचा युक्तिवाद आहे. जमतंय का बघा, नाही तर आमचं आम्ही लढतो असा त्यांनी गर्भित इशाराच दिलाय. आता वरून शरद पवार साहेबांनी स्थानिक पातळीवर असं जमेल तसं एकत्र या, आघाड्या करा अशा सूचना दिल्यामुळे अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांचे जुने भिडू एकत्र डाव मांडतायत. त्यांची भाजपाला धास्ती वाटणं साहजिक आहे. ती महापालिका निवडणुकीत देखील वाटणार आहे. त्यामुळे भाजप त्यांना गोंजारत आहे, योग्य सन्मानाचा शब्द देतोय. या गोंधळात शिंदेची शिवसेना मात्र एका कोपऱ्यात बसून आपल्या वाट्याला काय येईल बरं याची प्रतीक्षा करते. जे मिळेल त्यात समाधान मानावं असं काहीसं धोरण दिसतंय. कारण महापालिका क्षेत्रात या पक्षाची कामगिरी कधीच फारशी लक्षवेधी झालेली नाही. यावेळी काही चांगले चेहरे मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत खरं, मात्र या गर्दीत त्यांना संधी मिळेल का हे पाहावे लागेल. तूर्त या वाटणी पत्रात शिवसेनेच्या वाट्याला अवहेलनाच येईल अशी चिन्हे दिसत आहेत. त्यामुळे घरातील सर्वात नाराज मुलगा म्हणून या पक्षाकडे पाहता येईल. अर्थात भविष्यात महापालिकेतील ठेके, विविध कामे, समित्या यावर संधी देऊन त्यांची बोळवण करता येईल असा भाजप नेत्यांचा सूर राहू शकतो. या सर्वात गंमत अशी की जनसुराज्य पक्ष कानामागून आली आणि तिखट झाली असा ठरण्याची दाट शक्यता आहे. कारण समित दादांचा वाढता युवकांशी संवाद आणि समित दादांची क्रेज, या पक्षाच्या नारळाची झाडे या चिन्हावर किमान अर्धा डझन उमेदवार रिंगणात आणू शकतात असं समजते. एकूणच काय तर महापालिका निवडणुकीतील हे वाटणीपत्र मोठं रंजक असणार आहे. इतके सारे करून भाजपाला सत्तेचा महाल शाबूत राहतो का हे पाहावे लागणार आहे. एकूणच अंतर्गत वाद आणि आतून चाललेल्या कुरघोड्याला मात्र फुल स्टॉप पक्षश्रेष्ठी देऊ शकतील का हा मात्र प्रश्न अजून गुलदस्त्यात आहे. नमस्कार, मी शर्वरी पवार आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.